तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती आहे राळेगाव, 12,000 क्विंटलची आवक, किमान दर 6,950, सर्वसाधारण 7,250, तर कमाल दर आहेत 7,421 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती हिंगणघाट, 9,000 क्विंटलची आवक, प्रत मध्यम स्टेपल, किमान दर 7,000, सर्वसाधारण 7,100, तर कमाल 7,380 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती मारेगाव, 3,750 क्विंटलची आवक, H4 मध्यम स्टेपल प्रत आणि किमान दर 7,172, सर्वसाधारण 7,271, तर कमाल 7,421. त्यानंतर धामणगाव रेल्वे, 2,000 क्विंटलची आवक, प्रत LRA मध्यम स्टेपल, किमान दर 6,900, सर्वसाधारण 7,300, तर कमाल 7,421. त्यानंतर घाटंजी बाजार समिती, 1,500 क्विंटलची आवक, प्रत LRA मध्यम स्टेपल, किमान दर 6,900, सर्वसाधारण 7,050, तर कमाल 7,240. त्यानंतर अकोला बाजार समिती, 1,376 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 7,331, सर्वसाधारण 7,433, तर कमाल 7,421 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पारशिवनी बाजार समिती, 1,549 क्विंटलची आवक, प्रत LRH4 मध्यम स्टेपल, किमान दर 7,175, सर्वसाधारण 7,250, तर कमाल 7,275. त्यानंतर वरोरा, 1,525 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 6,750, सर्वसाधारण 7,000, तर कमाल 7,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड, 830 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 7,000, सर्वसाधारण 7,080, तर कमाल 7,160 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती अमरावती, 90 क्विंटलची आवक, किमान दर 7,250, सर्वसाधारण 7,412, तर कमाल 7,575 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे कापूस बाजारभाव. असेच रोजचे कापूस व soyabean चे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.